थोडा वेळ झाला येताना, त्याची कारण राजू जाधव ह्या मिरजकर टिकटीमध्येच काही महिन्यापूर्वी, दोन तीन महिन्यापूर्वी भारतीताई नारळ वाढवले, पोतवर नारळ वाढवले इथं. आणि कोणतरी असं म्हणून गेलं की तो गुळगुळीत रस्ते होणार आता, गुळगुळीत. मी कळंब्याला येताना असं वाटतं मला की हा रस्ता गुळगुळीत झाला असेल, गुळगुळीत झालाच नाही अजून. परंतु फ्लेक्स एवढे लागले दोन तीन महिन्यापूर्वी, कोण म्हणते पंचवीस कोटी आणले, कोण म्हणते नऊशे कोटी आणले. आणि असे कोटी महिन्यानंतर मला वाटते की कोल्हापूर म्हणजे सगळं नंदनवन झालं, सुखलाम सफलाम झालं. परंतु कळंब्याने इथं येईस तोपर्यंत, कळंब्यापर्यंत इथं येईस तोपर्यंत आपले सरनोबत आमचे नगर येत आहे, त्याच्या मुलाचं रिसेप्शन होतं, जायचं आणि यायचं म्हणलं आता, कारण गुळगुळीत रस्ते झाले ना भागात ते, पण टायर गुळगुळीत झाले आमचे, रस्ते गुळगुळीत झाले अजून. वा, इथं नारळ वाढवले काही लोकांनी आमच्या इथं. आणि किती वर्ष कोल्हापूरला फसवायचं तुम्ही काम करणार आहात, कशासाठी करताय फसवण्याचं काम तुम्ही? कोल्हापूरची जनता आता वेडी राहिली नाहीये. रंकाळ्यावर एवढे पैसे केले खर्च, अहो दोन रंकाळे नवीन बांधून झाले असते एवढे पैसे तुम्ही खर्च केले. म्हणजे हा विषय स्थानिक बोलताना ह्याच्या आधी वक्ते बरेच देश पातळीवर बोलले असतील, राज्य पातळीवर बोलले असतील, पण एवढंच सांगेन मी तुम्हाला, देश संकटात आहे आपला. देश संकटात असल्या कारणानं एक एक उमेदवार महाविकास आघाडीचा आपण विजयी करून या भाजपच्या दडपशाहीला, लुटारूंना थांबवण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकाची आपली आहे. प्रत्येक नागरिकाची असं माझं मत आहे. आश्वासनावर देश चालत नाही, पोट चालत नाही. आणि प्रत्येक जण एवढी एकत्र आलेत, काय एकत्र आलेत आपण ती लोक मंडळी? चारशे पार. सकाळीच ऐकलं मी, चारशे पार, चारशे पार. उद्धव साहेब सांगतात तुम्ही तडी पार होणार, चारशे पार आहे, तडी पार. आणि करायला लागतंय. लोकशाही वाचवायची आपल्याला, हुकुमशाही मोडीत काढायची आपल्याला, संविधान वाचवायचं आपल्याला, छत्रपतीला विजयी करायचं ना आपल्याला. देशात असं कुठे घडलं नाही. सगळ्या देशातल्या नेत्यांनी ठरवलं की छत्रपतीला आपण उमेदवार द्यायचे. त्यात उद्धव साहेब पुढे होते, शरद पवार साहेब होते, राहुल गांधी साहेब होते, सर्व पक्षाचे नेते एकत्र आले, सर्व आम्हाला ज्यांनी पाठिंबा दिले, सर्व मान्यवर घटक पक्ष एकत्र आले आणि त्यांनी उमेदवार दिले छत्रपती आपल्याला.
पूर्वीच्या उमेदवारांनी काय केलं आपल्यासाठी सांगू? प्रचंड संपर्क होता कोल्हापुरात त्यांचा. ग्रामीण भागात फिरताना आम्ही बघतोय, नाही नाही रोज इथे येत होते, आठ दिवसात येत होते, पंधरा दिवसात येत होते, पाच वर्ष त्याचा पत्ता नव्हता आपल्या खासदारांचा. माझ पूर्वीच्या निवडून दिलं आपण, भरभरून निवडून दिलं आपण दिलं. आणि प्रत्येकाला अपेक्षा असती की नाही आपला लोकप्रतिनिधी प्रत्येक सुखादुखाला आपल्याला आला पाहिजे, कोल्हापूरच्या विकासासाठी सभेमध्ये त्या लोकसभेत बोलला पाहिजे. आणि अशा वेळी आपण सगळे एकत्र भरभरून त्यांना मतदान केलं, निवडून दिलं आपण त्यांना. आणि ऐन वेळी जेव्हा उद्धव साहेब आजारी होते, पक्ष अडचणीत होता, कोरोना काळ होता, त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेबांनी देशभरात या जगभरात चांगलं काम करत असताना ही चांडाळ चौकडी एकत्र आली आणि उद्धव साहेबांचा घात केला. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना जे काम करत होते, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि घटक पक्षांनी जो पाठिंबा दिला होता, एक सक्षम मुख्यमंत्री म्हणून ह्या महाराष्ट्राला वाचवा तुम्ही काम केलं असतं, त्या संकट काळात कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी केलेला आहे. हे विसरून आपल्याला चालणार नाहीये. आणि ह्या गलिच्छ राजकारणामध्ये मग शिंदे गट फोडला. का फोडला? चारशे पार उमेश पवार करणार आहेत नाहीये, मग शिंदे गट फोडायची गरज का होती तुमची? तो गट फोडला, त्यात समाधान झालंय, त्यांना अंदाज आला की नाही इथं महाराष्ट्रात आपण टिकू शकत नाही, मग अजित पवार गट फोडला. आणि सगळे धुतल्या तांदळासारखे ना, कुणी भ्रष्टाचार केला होता, पाच पैसा भ्रष्टाचार केला होता. आपण शून्य ऐकू शकणार नाही एवढे कोट्यवधी रुपये भ्रष्टाचार करणे मंडळी ही यांनी एकत्र आली सगळीजण का? त्यांना इथं महाराष्ट्रात सत्ता पाहिजे म्हणून. हे तुम्हाला पटणार आहे का? आणि नंतर आदर्श घोटाळावाले एकमेव सैनिकांसाठी घरं बांधली, सैनिकांसाठी घरं बांधली, तिथं सुद्धा भ्रष्टाचार केला. आणि मग एक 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 फाईल काढत जसे गेले, नंतर गेले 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 आणि मग परत प्रत्येकाने बोलून घेतलं आणि सांगितलं एक तर फाईल, एक तर जेल. कोल्हापूरचा काय मंडळ आपल्या इथं आली होती, आमदार ताई आपल्या इथं मुंबईचे जे महाराष्ट्राभर फिरले होते ते कोण तो तिथं फिरला होता, तुम्हाला तगडा माहित आहे कोण येत होतो कोल्हापूरमध्ये, काय येत होते? फरसाची मिसळ खायला येत होते ते, तांबडा रसा खायला येत होते ते. हा विचार करा, का कोल्हापुरात येत होते किरीट सोमय्या? का थांबले? कुणी थांबवलं त्यांना? आणि त्यानंतर काय घडलं हे सगळ्या कोल्हापूरला माहिती आहे. हे विसरू नका मतदान करताना, हे विसरू नका. आणि मग भ्रष्टाचारी मंडळी तुम्ही सगळी एकत्र आणली आणि मग सत्ता स्थापन केली. आणि मग ह्या मतदारांनी तुम्हाला मतदान केलं होतं संजय दादा, ते तुम्ही विसरलात. ह्या भाजपच्या कार्यालयामध्ये तुमचा अपमान केला हे तुम्ही विसरलात.
लोक नेते जर सदाशिवराव मंडलिक साहेब असते त्या खुर्चीवर लाथ मारून बाजूला गेले असते, छान म्हणले असते मी माझा अपमान सहन करणार नाही. तुम्ही माफी मागताय? मतासाठी माफी मागताय? काय चाललंय या कोल्हापूरमध्ये? आणि म्हणून स्वाभिमानी माणूस खुद्दार तुमच्या समोर उमेदवार दिलाय आणि तिकडे गद्दार उमेदवार आहे. गद्दार पाहिजे का खुद्दार पाहिजे हे तुम्ही निवडायचे आता भविष्यामध्ये. तुमचा आमचा अपमान केलाय, तुमचा आमचा विश्वासघात केलाय, उद्धव साहेबांचा घात केलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रचंड राग येणार का, चीड येण्यासारखा आहे. दादा ते एकच तुम्हाला उदाहरण देतो, थांबतो, पण बरीच मंडळी इथं बोलायची, मला सुद्धा खूप बोलायचं कोल्हापूरमध्ये, कारण आम्ही राबलोय हो. सकाळी पाच वाजल्यानंतर दहा वाजेपर्यंत अकरा या माणसांनी राबलोय आम्ही. मोठ्या साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं, एक मराठा नेता आम्हाला द्यायचा आहे, पश्चिम महाराष्ट्र नेतृत्व करतील. आम्हाला सांगितलं समोर बसली सगळी बेंटेक्स आहे आणि आपण खरी सोनं आहोत. आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी कुठे गेले कुणाटो, आणि हेच बेंटेक्स झाले आणि खरं सोनं इथं आम्हाला मिळालं. आता हा सगळा विचार तुम्ही करायला पाहिजे. आणि कोण तुम्ही बोलताय छत्रपतींवर, कोण बोलताय तुम्ही, कशाने बोलताय, तुम्ही काय केलं? जेव्हा आपण एक बोट दुसरीकडे करतो त्या चार बोट आपल्याकडे असतात, हे तुम्ही विसरू नका. दादा एक उदाहरण देतो, आम्ही थांबतो. परवा एका ग्रामीण भागामध्ये महाराजा प्रचारात मी विजय देवणे आम्ही सगळी टीम तिथं असतोय. एका मांजरीला पिल्ली झाली, चंदू मांजरे पिल्लीसाठी माझी पिल्ली झाली आणि त्या मांजरी पिल्ली ओरडा लागली, अच्छे दिन अच्छे दिन अच्छे दिन. भाजपच्या कार्यालयात, भाजपच्या घरात एका मांजरी पिल्ली आली मोहनराव. आणि मग तो भाजपच्या कार्यालयात तो कार्यकर्ता गेला, त्याच्या कार्यालयामध्ये गेला आणि तिने सांगितलं, हो मांजराची पिल्ली सुद्धा आता म्हणतायत तिने अच्छे दिन आली म्हणून. एक दोन पाच सहा, आता त्यांच्याकडे कॅडरच नाही जवळ दहा ते वीस लोकच फक्त. आता जी आहे ती हिशोब जर केला तर भाजपची प्युअर आहेत का? होय भाजपची मी मानतोय, सुभाष वोरा साहेब होय भाजपचे होते, बाबादेव साहेब होय भाजपचे होते, गणपुरीला मी सलाम करतो होय भाजपचे होते. ही भाजपची मंडळी. आता आलेली कुठली भाजपची मंडळी ती? सत्तेसाठी एकत्र आलेली मंडळी, भ्रष्टाचाराने एकत्र येऊन मांडीला मांडीला घेऊन बसली ती भाजपची मंडळी. भारतीय जनता पक्षाने तर भ्रष्टाचारी जनता पक्ष झालेला आहे. आणि मग मांजरी पिल्ली होतात ती सगळी म्हणल्यानंतर मग पाच पंचवीस पन्नास ही माणसं आली, मांजरीची पिल्ली सुद्धा म्हणतायत अच्छी दिन अच्छी दिन अच्छी दिन. आणि आठ दिवसांनी जेव्हा गाव बघायला जातं तर त्याच कार्यालयामध्ये, त्याच घरामध्ये त्या मांजराचे डोळे उघडले असतात आणि बुरे दिन बुरे दिन बुरे दिन म्हणतात. मग तो म्हणतात तू म्हणतो अच्छी दिन म्हणतात, मग आता बुरे दिन काय म्हणतात? त्या मांजराच्या पिल्लाचे डोळे आता उघडलेले आहेत.
तुमच्या लक्षात येत असेल, तुमच्या आता डोळे उघडलेत की नाही. नऊ वर्षाचा हिशोब काढायचा आपल्या नऊ वर्षाचा पूर्वीचा आणि मतदान करायचे. आज सकाळी एका ठिकाणी ऐकले हेमंत टकले साहेबांचं उमेश पवार की हेमंत सिलेंडरला नमस्कार करा आणि मतदान करा तुम्ही. एवढं सांगतो तुम्हाला, आपल्याला एक नामी संधी आलेली आहे. या छत्रपतीने आपल्याला भरभरून दिलेला आहे, भरभरून. ज्या छत्रपतीला आपण परतफेड करण्याची वेळ आली आहे. देशभरात एवढे मतांनी विजय करायचा आपल्याला की देशात रेकॉर्ड झालं पाहिजे की नाही. अजून सुद्धा ह्या क्षमतेचा विचार ह्या कोल्हापुरात जिवंत आहे. होय, आम्ही छत्रपतीला एवढ्या मतांनी निवडून दिलंय की देशभरात त्यांनी तिथे गेल्यानंतर संसदेत बघायला पाहिजे. छत्रपती शाहू महाराज असा सलाम केला पाहिजे.